नमस्कार मंडळी, आपलं स्वागत आहे माझ्या चॅनलवर. आज आपण बोलणार आहोत एक अतिशय सुंदर आणि उपयुक्त विषयावर, म्हणजे बाल्कनी गार्डनिंगबद्दल. शहरात राहूनही निसर्गाचा आनंद घ्यायचा असेल तरीही सुरुवात करण्याचा एक अप्रतिम मार्ग आहे. मित्रांनो, Balcony gardening म्हणजे काय? Balcony gardening म्हणजे आपल्या घराच्या बाल्कनीत किंवा टेरेसवर छोटीशी हिरवीगार बाग तयार करणे. कमी जागा, कमी खर्च, पण मनाला अपार समाधान देणारा हा छंद आहे. यामुळे घर ताजं, हवेचं वातावरण स्वच्छ आणि मन प्रसन्न राहतं. मित्रांनो, सर्वात आधी झाडं निवडताना काही गोष्टी लक्षात घ्या. जर तुमच्या बाल्कनीत भरपूर सूर्यप्रकाश येत असेल तर तुळस, मनी प्लांट, गेंदा, रोजा, ॲलोवेरा ही झाडं उत्तम आहेत. पण जर सूर्यप्रकाश कमी असेल तर spider plant, snake plant, peace lily यासारखी इंडोर झाडं निवडा. ही झाडं कमी प्रकाशातही तग धरतात आणि सुंदर दिसतात. बाल्कनी गार्डनिंगसाठी माती हलकी आणि झिरपणारी असावी. मातीमध्ये कोकोपीट, कंपोस्ट आणि वाळू याचं मिश्रण साधारण 2:1:1 असावं. झाडांना पाणी देताना नेहमी लक्षात ठेवा, दररोज नव्हे तर माती कोरडी झाल्यावरच पाणी द्या. मित्रांनो, जास्त पाणी दिलं तर मुळं कुजतात आणि झाडं मरतात. झाडांना दररोज कमीत कमी 3 ते 4 तास सूर्यप्रकाश मिळणं आवश्यक आहे. पण उन्हाळ्यात खूप तीव्र ऊन असेल तर हलक्या शेडखाली झाडं ठेवा. हवेचा योग्य प्रवाह राखा, म्हणजे झाडं तंदुरुस्त राहतात आणि कीड लागत नाही. मित्रांनो, बाल्कनीला आकर्षक बनवण्यासाठी लहान कुंड्या, लटकती झाडं आणि रंगीबेरंगी फुलं वापरा. हवे असल्यास छोटं वॉटर पॉट किंवा गार्डन लाईट्स लावा. यामुळे तुमची बाल्कनी संध्याकाळी सुंदर दिसेल. मित्रांनो, तर अशा प्रकारे थोड्याशा मेहनतीने आणि प्रेमाने तुम्हीही तयार करू शकता तुमचं स्वतःचं बाल्कनी गार्डन. घरात निसर्गाचं सौंदर्य आणा आणि रोज सकाळी हिरवाईत दिवसाची सुरुवात करा. मित्रांनो, या ठिकाणी या व्हिडिओमध्ये जर तुम्हाला आणखी माहिती हवी असेल तर ती मी दिलेली आहे. बाल्कनी गार्डन सुंदर आणि आकर्षक बनवायचं असेल तर फक्त हिरवाई पुरेशी नाही, झाडांचा रंग, पानांचा रंग, आकार आणि फुलांचा वैविध्य यांचं योग्य मिश्रण आवश्यक आहे.
मित्रांनो, आकर्षक फुलझाडं कोणती आहेत? तर यामध्ये गुलाब, जास्वंद, पिटुनिया, गेंदा, बेगोनिया आणि सूर्यफूल. शोभेची पानं असलेली झाडं croton, money plant, calathea, areca palm, snake plant, ZZ plant ही आकर्षक पानं असलेली वनस्पती आहे. मित्रांनो, सुगंधी आणि उपयुक्त झाडं तुळस, पुदिना, कढीपत्ता, मोगरा, चंपा. खास करून लटकत्या कुंड्यासाठी English ivy, spider plant, pothos, petunia, Boston fern इत्यादी झाडं तुम्ही लावू शकता. झाडं विविध उंचीवर ठेवा, काही लटकवा, काही टेबलावर, काही जमिनीवर. कुंड्या रंगीत ठेवा, मातीच्या, प्लॅस्टिकच्या किंवा बास्केट स्टाईल. रात्रीसाठी फेरी लाईट्स किंवा सोलार लाईट्स वापरा. बाग जिवंत दिसेल. मित्रांनो, ही होती बाल्कनी gardening बद्दल थोडीशी माहिती. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो.